नमस्कार, पुन्हा एकदा त्याच संगमस्थळावरून आपल्याशी बोलतो आहे. मागे एकदा आपण गंगा यमुना या संगम स्थळावरून गंगा जमुना तहजीब विषयी बोललेलो होतो. आठवत असेल तुम्हाला, उत्तर प्रदेशच्या निवडणुकीचा काळ होता आणि आपण तिथं याच ठिकाणी फिरायला आलेलो होतो. त्यावेळेला माघी यात्रा असल्यामुळं प्रचंड गर्दी होती, आता थोडीशी कमी आहे. आता मी तीच गंगा यमुना संगम महाराष्ट्राच्या राजकारणात व्हावा अशा स्वरूपाची अपेक्षा व्यक्त करायची म्हणून बोलायला लागलो. काय झालंय, महाविकास आघाडीचं जागा वाटप पूर्ण झालंय. म्हणजे शिवसेना 22 जागावर लढवणार आहे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वाट्याला 10 जागा आलेल्या आहेत, 15 जागावर काँग्रेस लढते, तर उरलेली एक जागा राजू शेट्टी यांच्या वाट्याला आलेली आहे. शिवसेनेने आपल्या कोट्यातून ज्याला जितक्या जागा द्यायच्या तितक्या द्याव्या असंही ठरलेलं आहे. त्यामुळे शिवसेना ज्या मित्रपक्षाला समाविष्ट करून घेईल त्याला ती जागा देईल. या सगळ्यामध्ये वंचित बहुजन आघाडी कुठे आहे हा प्रश्न आपल्या सगळ्यांना पडला असेल. म्हणजे बाळासाहेबांच्या सोबत वंचित बहुजन आघाडी सातत्यानं सहभागी होणार होती आणि ती वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीच्या सोबत जाऊन लढणार होती असंही आपण ऐकलं होतं, पण ते काय घडलं नाही. म्हणजे वंचित बहुजन आघाडी आता इंडिपेंडेंटली लढणार आहे. मी एका व्हिडिओ स्पष्टपणे सांगितलंय की आपण पराभवासाठी लढू लागलो ना तर गडबड होते, विजयासाठी लढावं लागतं आणि विजयासाठीच काम करावं लागतं. बाळासाहेबांच्या जोडीला पुन्हा एकदा मी तेच गणित सांगतोय की AIMIM आणि बाळासाहेब आंबेडकर यांची लोकसभेप्रमाणे युती झाली तर काही चित्र महाराष्ट्रात वेगळंच दिसेल आणि मनोज जरांगे त्यांच्या साथीला मराठा आंदोलक म्हणून येतील तर अजूनही वेगळं चित्र असेल. आपल्याकडे घोटाळा काय आहे माहिती आहे का? ABC team असल्या टीम सांगण्याची पद्धत आहे. म्हणजे प्रकाश आंबेडकरांनी काँग्रेस राष्ट्रवादीला शिव्या घातल्या की ते भाजपची बी टीम, AIMIM न भाजपला शिव्या घातल्या, काँग्रेस आघाडीला शिव्या घातल्या की ती भाजपची बी टीम. म्हणजे भाजपला विरोध केल्यावर सुद्धा भाजपची बी टीम असं म्हणण्याचं कारण असं रूढ झालंय की आम्हाला उपयोग होत नाही ना, मग तुम्ही भाजपच्या बाजूने आहात. आम्हाला उपयोग होणार असेल, तुम्ही तुमचं सर्वस्व अर्पण करणार असाल, म्हणजे प्रकाश आंबेडकरांनी आपल्या राजकीय इच्छांचा चोळागोळा करून टाकावा, एवढंच झालं तर पुन्हा यांनी आपल्या राजकीय AIMIMनी आपल्या राजकीय इच्छांचा चोळागोळा करून टाकावा. आणि मनोज जरांगे यांनी मराठवाड्याच्या राजकारणात काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसला, खास करून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला पूरक अशा स्वरूपाचं राजकारण केलं पाहिजे. म्हणजे तुम्ही तुमच्या विजयासाठी नाही प्रयत्न करायचे.
तुम्ही यशस्वी व्हावं म्हणून नाही प्रयत्न करायचे, कोणीतरी संपावं म्हणून प्रयत्न करायचे. कोणी फडणवीसांना विरोध करणार तर कोणी यांना विरोध करणार, भाजपला विरोध करणार, कोणी हिंदुत्वाला विरोध करणार तर कोणी कशाला विरोध करणार. एकूण काय तर भाजपला संपविणारा हा काँग्रेसच्या जवळचा, स्वतंत्र विचाराचा, राष्ट्रवादीच्या विचाराजवळचा, स्वतंत्र विचाराचा, काँग्रेसला मदत करणारा. आणि जर भाजपला मदत करणारा असेल, शिव्या घालणारा असेल तर तो मात्र भाजपची बी टीम. हे नवं धोरण आले, लक्षात ठेवा. A B B team, C team, D team, असलं काय शी टीमनी काय होत नसतं, कोणत्या कोणत्या टीमनी काय होत नसतं. आता माझा सल्ला असा आहे, माझं म्हणणं असं आहे, प्रकाश आंबेडकरांनी, मनोज जरांगेंनी हे बी सी टीम असलं म्हणून घेणं बंद करावं. आवश्यकता आहे ते बंद करण्याची. ए टीम म्हणून उदयाला यावं, ए टीम म्हणून. ती भाजपची, काँग्रेसची, राष्ट्रवादी काँग्रेसची अशी असणार नाही, ती स्वतंत्र असेल आणि जी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये चमत्कार घडवू शकेल. नेहमी दुय्यम ठेवायचं का? नेहमी दुय्यम ठेवायचं लढणाऱ्यांना? माझं म्हणणं असं आहे की प्रकाश आंबेडकरांनी आता या सगळ्यांची मोठ बांधणं आवश्यक आहे. लक्षात ठेवा, मी सतत म्हणतोय की जर प्रकाश आंबेडकरांचे 5-25 लाख, 5-5 10-5 लाख AIMIMचे आणि जरांगेंची मतं एकत्र आली तर महाराष्ट्रात चमत्कार होऊ शकतो आणि तोच चमत्कार घडविण्यासाठी प्रयत्न झाला पाहिजे. हे A B C team म्हणून घेणं नाही तर आता या मंडळींनी महाराष्ट्राची ए टीम म्हणून काम करणं आवश्यक आहे. कारण महाराष्ट्राच्या राजकारणात बदल घडायला हवा. किती दिवस तेच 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 परंपरागत राजकारण करायचं आहे. आणि मनोज जरांगे यांना माझी विनंती आहे की तुमच्यावर जो पवारांच्या बाजूचा म्हणून आरोप केला जातो तो पुसून टाकायचा असेल ना तर बघतो फडणवीसांची, बघतो भाजपची असं म्हणण्यापेक्षा होतो मीच, मलाच करतो, बघतो काँग्रेसचीही, बघतो राष्ट्रवादीचीही आणि बघतो भाजपचीही, अशी वाक्य उच्चारून स्वतःला सत्तास्थानी आणण्यासाठीचे प्रयत्न करणं आवश्यक आहे. आता या व्हिडिओला विरोध म्हणून कुणाला मागं लावून बरा धुतला, बेकार धुतला अशा स्वरूपाचे व्हिडिओ करून आपल्याच पायावर धोंडा पाडून घेऊ नका, म्हणजे मिळवली. नमस्कार.